छत्तीस जिल्हे छत्तीस बातम्या न्यूज जी नाईन महाराष्ट्र उत्तर तुमच्या पश्चिम बंगालमधील पोलीस कोठडीतून फरार झालेला एक गंभीर गुन्ह्यातील आरोपी अखेर नाशिक मधून करण्यात करण्यात आलाय ही धडाकेबाज कामगिरी नाशिक शहर गुंडाविरोधी पथकानं पार पाडली आहे तर आरोपी बंगालच्या पोलिसांच्या ताब्यात देण्यात एका पूर्व वर्धमान पश्चिम बंगाल येथील कालना पोलीस स्टेशन हद्दीतील अटक करण्यात आलेल्या सुजॉय बिमन मलिक या आरोपीनं शासकीय रुग्णालयामध्ये तपासणी दरम्यान पोलीस कोठडीमधून पलायन केलं होतं त्यानंतर त्याच्या विरोधामध्ये नव्यानं गुन्हा दाखल झाला होता ही माहिती नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांना मिळाल्यानंतर त्यांनी गुंडा पथकाला तपासाचे आदेश दिले पथकाचे प्रभारी सहाय्यक पोलिस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू झाला गुप्त बातमीदारांच्या मदतीनं कारवेड नाका परिसरामध्ये आरोपी असल्याची माहिती मिळाली त्यानंतर गुंडाविरोधी पथकानं त्याला परिसरातील बांधकाम स्थळांवर तपासणी सुरू केली अखेर चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी एबीबी सर्कल जवळील जिल्हा परिषद इमारतीच्या बांधकाम स्थळी सुजय मलिक आढळून आला पोलिसांना बघताच तो पळू लागला मात्र ज्ञानेश्वर मोहिते विजय सूर्यवंशी प्रदीप ठाकरे अक्षय कांगुडे गणेश भागवत कल्पेश जाधव घनुश्याम महाले आणि सुनीता कवडे यांनी धावपळ करत त्याला शिताफीनं पकडलाय पाच ऑगस्ट रोजी ट्रान्झिट रिमांड घेऊन आरोपीला पश्चिम बंगाल पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं आहे ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक पोलीस उपायुक्त प्रशांत बचाव सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली आहे न्यूज जी महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर राशीद मुल्तानी, नाशिक